अर्थमंत्री हे जाणकार आहेत माझी त्यांना दहा अर्थसंकल्प त्यांनी मांडलेले आहेत त्यामुळे नऊ वेळा जे नाही ते वेळी त्यांना तुमच्यामुळे सगळ्यांच्यामुळे करावं लागतंय नऊ वेळा त्यांनी कधी असा अर्थसंकल्पात गोंधळ केला नाही ही महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक आहे आणि फक्त निवडणुकीत निवडून येण्याचा उद्देश ठेवूनच या अर्थसंकल्पाला खर्च करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे जसे आपल्या देशाचे अर्थतज्ञ मनोहन सिंगी होते तस आपल्या राज्याचे अर्थतज्ञ जयंत पाटील साहेब आहेत त्या जयंत पाटील साहेबांनी अध्यक्ष महोदय बिल एक मंजूर करून घेऊन ते ठेवू का आता लगेच ठेवू कसं बिल घेऊया बिल बिल आपण आपण सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांच्या भावनेचा आदर ठेवत बिल घेऊ त्यानंतर पुरवणी ठीक आहे पुरवणी पुरवणी अरे मला मागण्या सभागृहास सादर करतो असे करत असताना मी सभागृहाचे असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या दोनशे पाच व दोनशे तीन खंड तीन खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या मान्य राज्यपाल महोदयांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सभागृहास केली आहे सन पुरवणी मागण्या सादर करण्यात आहेत पुरवणी मागण्यांचे विवरण पत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासना शासनाच्या संकेतस्थळावर तसेच टपाल दवाखानाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी होईल दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्रथम क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवर एक मिनिट विभागांवरील कपात सूचना दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील बोला हरकत अध्यक्ष महोदय विनियोजन विधेयक सहा लाख सत्तर हजार कोटी रुपये खर्चाचं सन्माननीय अर्थमंत्र्यांनी आत्ताच मांडलं सभागृहाने त्यांना मान्य मान्यता दिली एक मिनिटही झाले अध्यक्ष महोदय अर्थसंकल्प मांडला त्या अर्थसंकल्प मांडल्यानंतर अध्यक्ष महोदय त्याची सगळे विषयवर चर्चा मगाशी पूर्ण झाली गिलोटीन झालं आणि त्या सगळ्या खर्चाला आपण विनियोजन विधेयक मांडून मान्यता घेतली आणि त्यामुळे अध्यक्ष मोदय अर्थसंकल्प विचार करूनच मांडला असेल पूर्ण अभ्यास करूनच होते वर्षभराचा खर्च त्यात मांडलेला असतो आता अध्यक्ष मोदय सहा लाख सत्तर हजार कोटी काय का जो अर्थसंकल्प मांडला दादा तुम्ही त्याच्यावर आजच्या पुरवणी मागण्या मांडल्या आहेत त्या चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या आहेत ते आता मांडलं ना तो मी सांगतो ना तो मी चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या अध्यक्ष महोदय अर्थसंकल्प वीस हजार कोटी रुपयाच्या महसुली तुटीचा मांडला जयंत पाटील साहेब या विषयाची चर्चा उद्या नाही तो तो ऑब्जेक्शन मांडण्यालाच आहे त्यामुळे मान्य मांडतानाच आपण काय विचारू एक मिनिट अर्धा मिनिट दीड मिनिटाच्या वेळ घेत नाही आपला वेळ आणि म्हणून अध्यक्ष मध्ये वीस हजार कोटीच्या महसुली तुटीचा अर्थसंकल्प मांडल्यावर हो चौऱ्याण्णव हजार कोटी म्हणजे आता एक लाख चौदा हजार कोटी रुपयाची तूट झाली फिस्कल डेफिसिट जीएसडीपीच्या जी पीच्या प्रमाणात जर बघितलं अध्यक्ष मोदय तर आता चार पूर्णांक तीन टक्क्यापर्यंत फिसकल डेफिसिट जाईल हे चौऱ्याण्णव हजार हो कोटी रुपये खर्च केले तर राज्याचं रेटिंग कमी होईल राज्याचा खर्च एवढा मोठा वाढलेला आहे कि राज्याच्या राज्य जे कर्ज काढतं बॉरो करतो बॉन्ड्सवर त्याचाही रेटिंग कमी झाल्यामुळे आपल्याला व्याजाचा दर वाढेल एका आर्थिक विशेष सर्कल मध्ये विषय सर्कल मध्ये आपण सरकारला घालतोय आणि म्हणून अध्यक्ष मोदय अर्थमंत्री हे जाणकार आहेत माझी त्यांना दहा अर्थसंकल्प त्यांनी मांडलेले आहेत त्यामुळे नऊ वेळा जे केलेलं नाही ते दहाव्या वेळी त्यांना तुमच्यामुळे सगळ्यांच्यामुळे करावं लागतंय नऊ वेळा त्यांनी कधी असा अर्थसंकल्पात गोंधळ केला नाही पण यावेळी मात्र एवढा प्रचंड अर्थसंकल्प मांडल्यावर परत चौऱ्याण्णव हजार कोटीचा अर्थसंकल्प ही महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक आहे आणि फक्त निवडणुकीत निवडून येण्याचा उद्देश ठेवूनच या अर्थसंकल्पाला खर्च करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे म्हणून या मागण्या त्यांनी पुरवणी मागण्या मांडू नयेत अशी माझी आपल्या मार्फत त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय जसे आपल्या देशाचे अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंगजी होते तसं आपल्या राज्याचे अर्थतज्ञ जयंत पाटील साहेब आहेत आणि त्या जयंत पाटील साहेबांनी त्या जयंत पाटील साहेबांनी अतिशय महत्वाचा मुद्दा इथं उपस्थित केला परंतु अध्यक्ष महोदय आपल्याला माहिती आहे की कालच हे होणार होतं कामकाजात परंतु काल अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळं आपल्याला कालचं कामकाज करता आलं नाही आणि म्हणून कालचं आणि आजचं असं एकत्र कामकाज करण्याची वेळ आपल्यावर त्या ठिकाणी आली जयंतराव पाटील साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले जरूर त्यांना लोकशाहीमध्ये विधिमंडळामध्ये त्यांचं त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे आपण ह्याच्यावर उद्या चर्चा करणार आहोत जयंत पाटील साहेबांनी त्याच्याबद्दलची चर्चा करावी विरोधी पक्षनेत्यांनी करावी नादांनी सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांनी करावी पृथ्वीराज सन्माननीय ज्येष्ठ सदस्य बाबांनी करावी मी एक आपल्याला सांगतो अध्यक्ष महोदय वेगवेगळ्या प्रकारे ह्या राज्यामध्ये अनेक सरकार येऊन गेली परंतु शेवटचं वर्ष असतं त्या काळामध्ये काही गोष्टी ह्या घेतल्या केल्या जातात परंतु एकंदरीत आपल्या राज्याची आर्थिक शिस्त बिघडणार नाही आपल्याला जे लिमिट दिलं त्या लिमिटच्या बाहेर आपण त्या ठिकाणी जाणार नाही ही जी काही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि मी परवाच अर्थसंकल्पावर बोलत असताना सांगितलं सन्मान्य अर्थमंत्री मुनगंटीवार साहेब होते तेव्हा दोन वर्ष फक्त शिल्कीचा अर्थसंकल्प आपण मांडलेला होता नाहीतर सातत्याने तुटीचाच अर्थसंकल्प मांडला जातो ज्या गोष्टीला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे त्या गोष्टीला सरकार प्राधान्य देतं ज्या गोष्टी थोड्याशा मागं ठेवल्या तरी चालू शकतात त्याला आपण मागं ठेवतो परंतु तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा जो लाव नावलौकिक आहे त्या नावलौकिकाला कुठं गालबोट लागू नये अशा प्रकारची वक्तव्य ही कुणी त्या बाबतीमध्ये करू नये आपलं महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो आणि ती ओळख आपल्याला ठेवायची